आज आपण कांदा भजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला आपण रेसिपी पाहूया. आज आपण कांदा भजी करणार आहोत, जसे बाहेर गाड्यावरती असतात त्या पद्धतीनं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं एक पावशर पीठ घेतलं, त्याच्यामध्ये सोडा टाकला, एक चिमूटभर सोडा टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते पीठ मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये वरून मिरची घातलेले, हिरवी मिरची थोडेसे कटिंग करून आणि थोडे धने टाकलेत आणि हे सगळं एकत्र मिश्रण केलं आहे. आणि आता ह्याचं आपण कांदा भजी काढूयात. तर पावसाळ्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीनं आणि सगळ्यांना खाऊ वाटणारा पदार्थ म्हणजे कांदा भजी. तर आपण घरीसुद्धा हॉटेल टाईपमधल्यागत आपण कांदा भजी करू शकतो. तर मी ह्याच्यामध्ये 2 कांदे घातले, बारीक काप करून, जसं आपण खायला चिरतो कांदा तसे काप केलेले आणि एकदम पातळ केलेले. आणि त्याच्या बघा हे आपण छानसे असे ह्याच्यामध्ये भजी सोडतोय, जसे आपल्याला बाहेर गाड्यावरती भेटतात त्या टाईपमध्ये आपण ही भजी करायची. आता पावसाळा आला म्हटला की सगळ्यांनाच आठवण होते भजी खायची. तर आपण घरामध्ये हॉटेल टाईपमध्ये सुटसुटीत सोप्या पद्धतीनं भजी करू शकतो. तर माझा जर व्हिडिओ हा आवडला असेल किंवा माझी जी हे रेसिपी सोप्या पद्धतीनं कांद्या भजीची आवडली असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा हे छानसे तळतेत, हे बघा, बघू शकता. माझे जे काही व्हिडिओ आहेत, मी काही जे कुकिंगचे व्हिडिओज बनवलेले आहेत तर त्याच्यामध्ये माझे जे सासरे आहेत ते सुद्धा ह्याच्यामध्ये माझ्याबरोबर व्हिडिओमध्ये आम्ही वर्क करतो दोघे मिळून. तर ते सुद्धा आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये गायडन्स देत असतात. ते स्वतः एक कुक आहेत, त्याच्यामुळं बऱ्यापैकी जे पदार्थ आहेत ते तेच बनवतात. हे बघा, छान कुरकुरीत असं आपण त्याला तळून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपले कांदा भजी तयार आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.